नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare आणि सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांच्यामध्ये आज Twitter वॉर रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सुषमा अंधारेंनी एक सुरुवातीला पोस्ट केली होती, त्याला anjali damaniya यांनी उत्तर दिलं आणि हे वॉर रंगत गेलं. अनेक विषयांवर त्यांनी टीका केली, एकमेकांवर टीका केली, आडनावांवरनं टीका केली आणि त्यामुळे आज नेमकं या दोन महिला नेत्यांमध्ये काय झालं होतं, या एकमेकांवर टीका करत होत्या, हे सगळं समजावून घेणं महत्त्वाचं आहे. तर नेमका हा मुद्दा कुठनं सुरू झाला हे आपण सुरुवात करूयात. आपण बघतोय तर सुषमा अंधारेंनी एक स्क्रीनशॉट शेअर केलेला आहे ज्याच्यामध्ये एक ग्रुप दिसतोय, त्याच्यामध्ये anjali damaniya broadcast असं त्या ग्रुपचं नाव आहे आणि तिथे असं म्हटलेलं आहे की एक मेसेज आहे, तो anjali damaniya यांचा मेसेज आहे आणि त्याच्यामध्ये sushma andhare Ajit Pawar गटात प्रवेश करणार असा तिथे लिहिलेला आहे आणि क्वेश्चन मार्क दिलेला आहे. अर्थात Mumbai Tak या स्क्रीनशॉटची पुष्टी करत नाही, जो सुषमा अंधारे यांनी शेअर केलेला आहे. त्याच्यावर सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे, अहो दमानिया जरा दमानं घ्या की, किती तो प्रसिद्धी होत राहण्याचा सोस, कधीतरी पूर्ण महत्वाचं म्हणजे अधिकृत माहिती घेत चला. ब्रॉडकास्टिंगवर टाकलेल्या मेसेजचा अर्थ काय घ्यायचा? तुम्ही माझ्या PR म्हणून काम करत आहात की ठरवून ओबीसी नेते आणि चळवळ संपवण्याची मोहीम हाती घेतली आहे, असं जे ट्विट आहे, अशी जी पोस्ट आहे ती सुषमा अंधारेंनी यामध्ये केली होती. यानंतर या सुषमा अंधारेंच्या पोस्टला लगेचच anjali damaniya यांनी उत्तर दिलं आणि त्या म्हटलेल्या आहेत, केवळ आडनावाने तुम्ही मला संबोधता, छान असो, मला तर ते पण करता येणार नाही कारण केवळ अंधार आहे. खरं तर अशी भाषा वापरायला मला आवडत नाही, पण तुम्ही जे शब्द वापरले त्यावर वाईट वाटले. मला खात्रीशीर माहिती अगदी फेब्रुवारी महिन्यात मिळाली होती की तुम्ही अजित पवारांना त्यांच्या घरी जाऊन भेटल्या होतात आणि त्यांच्या पक्षात जाणार होतात. हे खरे आहे की नाही यावर खरं उत्तर द्याल का? बातमी करायची असती तर तेव्हाच केली असती, पण तुम्ही कुठेही गेलात तरी मला काय फरक पडतो म्हणून बोललो नाही. तुम्ही कुठल्याही पक्षात जाणार असाल तर नक्कीच जा, तो तुमचा वैयक्तिक निर्णय आहे, तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा. आणि हो, प्रकाश झोतात यायची मला गरज नाही. प्रकाश झोतात ज्यांना यायचं असतं ते वाटेल ते करतात, त्यासाठी एखाद्या पक्षाच्या अध्यक्षांबद्दल वाटेल ते बोलतात आणि मग त्याच पक्षात जाऊन नेत्या बनतात, हे मला या जन्मी जमणार नाही. तुमच्या माहितीसाठी काल एका चॅनलने बातमी ट्विट केली की ठाकरे गटातील कोणीतरी अजित पवार गटात जाणार. यावर मी फक्त माझ्या वैयक्तिक मीडिया ब्रॉडकास्टच्या व्हॉट्सअप ग्रुपवर लिहिलेला हा एक प्रश्न होता, तो तुम्हाला कोणीतरी पाठवला, असं म्हणत anjali damaniya यांनी या सगळ्याला उत्तर दिलं होतं. त्यानंतर sushma andhare याच्यावर थांबले नाही, त्यांनी सुद्धा त्यांच्या या ट्विटला, त्यांच्या या पोस्टला उत्तर दिलं. त्यांनी असं म्हटलेलं आहे की दमानिया तुम्ही आडनाव बघून अजेंडे चालवता हे वास्तव आहे. ठाकरे पवार यांना लक्ष्य करताना नागपूर आणि परिसरातील फडणवीस, बावनकुळे, मुनगंटीवार यांच्यावर तुमची वक्रदृष्टी का नसेल? असो, ज्यांच्या पेरोलवर काम करता त्यांच्याकडून माहिती नीट घ्या, चुकीच्या बिळात हात घालाल तर दंश महागात पडेल, असं सुद्धा याच्यावर सुषमा अंधारेंनी पोस्ट लिहिली. आता त्याच्यावर पुन्हा एकदा anjali damaniya यांनी उत्तर दिलं. त्याच्यावर ते म्हणतायत की ठाकरे, पवार, फडणवीस, मुनगंटीवार, बावनकुळे या सगळ्यांना पाहून घेऊच, पण प्रश्नाचे उत्तर का बरं दिले नाहीत? अजित पवारांच्या घरी गेला होतात की नाही आणि पक्षप्रवेश करणार होतात की नाही, असं सुद्धा anjali damaniya यांनी पुढचा प्रश्न हा सुषमा अंधारे यांना केला आहे. त्याच्यावर सुषमा अंधारे यांनी पुढे म्हटलेलं आहे, बाई आपण अशक्य मूर्ख प्रांतात आहात, फुकट फौजदारकी तुमच्याजवळ राहू द्या, तुमच्या प्रश्नाला उत्तर द्यायला तुम्ही कोणी 30 मार खान नाहीत, तुम्ही कोणाच्या पेरोलवर काम करता हे आधी स्पष्ट करा. जमल्यास अमृता फडणवीसांनी अनिक्षा जयसिंगच्या विरोधात FIR का केली यावर अक्कल विरोधात का FIR का केली यावर अक्कल पाजळा, असं सुद्धा त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. आता या सुषमा अंधारेंच्या पोस्टला पुन्हा एकदा anjali damaniya यांनी उत्तर दिलेलं आहे आणि आपण बघतोय की हा जो Twitter वॉर आहे तो इथेही संपलेला नाहीये. पुढे anjali damaniya यांनी असं म्हटलेलं आहे, चूक माझी होती, ज्यांना भाषेचा आणि सभ्यतेचा ताळतंत्र नाही अशांबद्दल बोलण्याची घोडचूक मी केली, असं सुद्धा anjali damaniya यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या पोस्ट मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आपण कशा पद्धतीनं पोस्ट वार रंगलेला आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सुषमा अंधारेंबद्दल एक स्क्रीनशॉट शेअर करण्यात आला होता आणि त्यानंतर सुषमा अंधारेंनी या सगळ्या पोस्ट करून प्रश्न विचारले, त्याला anjali damaniya यांनी उत्तर दिलं आणि पुन्हा एकदा त्यांच्यामध्ये Twitter वॉर रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे अर्थात याच्या काय आता पुढे होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण ह्या सगळ्या Twitter वॉरबद्दल तुम्हाला काय वाटतं, अशा पद्धतीनं व्यक्त व्हायला हवं का, तुमची मतं काय हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं तर ते सुद्धा करा. धन्यवाद.